प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचून निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे याकरता येवल्यात शिवसैनिकांकडून सिद्धिविनायकासह अल्लाला साकडे हिंदू मुस्लिम शिवसैनिकांकडून वाढदिवसानिमित्त पा, पासष्ट किलो मोतीचूर लाडूचे वाटप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे वाढदिवसाच्या निमित्ताने येवल्यातील हिंदू मुस्लिम शिवसैनिकांनी सिंधी विनायकाला व अल्लाला साकडे घालत किलो मोतीचूर लाडूचे वाटप केले महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हेच व्हावे या करते हे साकडे घालण्यात आल्याचे यावेळी शिवसैनिकांनी सांगितले या आराध्य दैवत सिद्धिविनायकाच्या मंदिरासमोर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही सिद्धिविनायकाला सादर घातलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे अतिशय ब्लंद मुख्यमंत्री उद्धव साहेब असतील त्याकरता आम्ही त्यांसाठी पासष्ट किलो लाडू वाटप करून सिद्धिविनायकाला नवेश केलेला आहे याच्यापेक्षा मोठा आम्ही वाढदिवस पुढच्या वेळेस करू आमचे मुख्यमंत्री झाले पाहिजे हीच आमची विनंती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ಪಕ್ಷ ಪ್ರಮುಖ ಮಾನ್ಯ ಉದ್ದವಜಿ ಸಾ ಜನ್ಮದಿವಮಿತ ಆಯುಷ್ಯ ಲಭೋ ದೀರ್ಘ ಆಯುಷ್ಯ ಲಭೋ ವೆ ಪುನಃ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಹೋಯ್ತು ಆಮೇಲೆ ನಿಮಿತ್ತ ಲಡೂ ಆಟ ಸಿದ್ಧಾಯ ಸಾಕರ ಸಾ